गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
लागतो तो केंद्राच्या मार्फत असतं, कारण की परराज्यां देशांमध्ये चटईचं उद्योजकाची मागणी खूप मोठ्यात आहे, मात्र सर्टिफिकेट नसल्या कारणामुळे खूप अडचणीचा चटई उद्योगांचे प्रॉब्लेम्स या ठिकाणी जळगाव जिल्ह्यात आहे.
त्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं नाही, एम एस सी बीमध्ये जर असेल आणि एम एस सी बीमध्ये सर्टिफिकेट मिळायला त्यांना अडचण येत असेल तर त्याच्या मध्यस्थी आम्ही आहोत सेंट्रल गव्हर्नमेंटचे.
हो.
मी आमच्या अधिकाऱ्यांना तशा सूचना करेन किंवा अशा उद्योगामध्ये जर अडचण येत असतील तर किती लोकांना अडचण येत आहेत याचा कॅम्प करून ते प्रस्ताव आम्ही केंद्र शासनाकडे पाठवू.
तर कापसाचं जसं टेक्स्टाईल पार्कची मागणी आहे तसं केळीचा एक मुद्दा आहे की देशामध्ये जळगाव अग्रेसर आहे, मात्र प्रक्रिया उद्योगामध्ये कुठलंच एकही असं मोठं ठिकाण नाही की ज्याच्यातनं मोठी रोजगार निर्मिती होईल किंवा एक्सपोर्ट केलं जाईल. यासाठी काय नियोजन आहे?
देशातला केळीच्या खोडावरनं फॅब्रिक काढून कपडे बनवणारा पहिला कारखाना हा मला आता ठिकाण माहीत नाही पण याच परिसरामध्ये होतोय, भुसा हां भुसावळला होतोय आणि त्याच्यामध्ये साडेपाचशे कोटी रुपयाचा पहिला पार्ट आहे आणि त्याच्यानंतर अजून पंधराशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. त्याच्यामुळं हा पहिला देशातला प्रयत्न आहे की त्याच्याचं फायबर काढून कपडे बनवायचा आणि त्याच्यामध्ये जर ते यशस्वी झाले तर अन्य प्रकल्प देखील येऊ शकतात.
केळी वाईनचा मागे एक प्रकल्प करण्याचा प्रयत्न केला गेला होता, मात्र त्यात काही त्याला इथे या ठिकाणीच परवानगी मिळाली नव्हती. इथल्या एका उद्योजकाने गोव्यामध्ये तो स्थापन करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तिथे त्याला यश मिळालं नाही. स्थानिक पातळीवर झालं असतं तर त्याला फायदा झाला असता.
तर केळ्यापासून वाईन बनवावी. आजच मी ज्यावेळी नाशिकला होतो त्यावेळी सगळ्या इंडस्ट्रीच्या लोकांनी एक पत्र दिलं आहे की जशी द्राक्षापासून वाईन बनवली जाते तशी फळापासून जी वाईन बनवली जाते त्याला उद्योग विभागानं इन्सेंटिव्ह द्यावा, तर ह्या सगळ्या गोष्टी वायबल होऊ शकतात, तर त्याचा आम्ही विचार करू.
सर, एकीकडे आपण बघतोय की विरोधक आरोप करत आहेत की सगळे उद्योग जे आहेत ते गुजरातमध्ये जात आहेत, मात्र गुजरातमधले काही उद्योग अमूल सारखे प्रकल्प जे आहेत ते विरार असतील, पुण्यामध्ये येताना पाहायला मिळत आहेत.
मग हीच आम्हाला तुम्हीच पोचपावती दिली ना.
ते पण याच्यामुळे आता जे दुग्ध दुग्ध उद्योग जो आलेला आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल का?
अमूल अमूल आपल्याकडे जे आलेलं आहे किंवा तुम्हाला तो नवीन एक इंटरनॅशनल ब्रँड आहे जो पुण्याला बाराशे कोटीचा प्रकल्प आईस्क्रीमचा करतायत, हे सगळे प्रकल्प त्यांनी महाराष्ट्र का चूज केलेला आहे तर इथनं connectivity, air connectivity, water connectivity, road connectivity अतिशय चांगली आहे आणि इथल्या जमिनी ज्या आहेत ह्या सपाट आहेत, रेट कमी आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं की इलेक्ट्रिसिटी आपल्याकडे टेरिफ जास्त आहे, पण तुम्हाला अजून एक सांगतो की इलेक्ट्रिसिटी तुम्हाला जरी टेरिफ जास्त दिसत असलं तरी जे आम्ही कायम सांगतो की कॅबिनेट सब कमिटी झाल्यानंतर शून्यपासून चार रुपयापर्यंत त्यांना डिस्काउंट देण्याची जी प्रक्रिया आहे ती कॅबिनेट सब कमिटीमध्ये होते. त्याच्यामुळे ते तीन ते चार रुपये त्यांना डिस्काउंट मिळत असतो. त्याच्यामध्ये पाटील साहेबांनी जो मुद्दा सांगितला की डी प्लस झाल्यानंतर आपल्याला काय फायदा होईल की वीस कोटी रुपयापासून तुम्हाला इन्सेंटिव्ह मिळेल, तो फायदा होईल. त्याच्यामुळे इलेक्ट्रिसिटी टेरिफला सुद्धा सबसिडी देण्याचं धोरण आमच्याकडे आहे.
I T क्षेत्र येईल इथं.
आता साहेब, I T क्षेत्राचं माझ्या तालुक्यापासून सगळीकडे मागणी आहे, पण I T sector आणत असताना त्याला जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं हे फक्त बिल्डिंगचं नाही, त्याला नेट बीट ह्या सगळ्या गोष्टी लागतात आणि त्या जर भविष्यामध्ये झाल्या तर का नाही येणार जळगावमध्ये?
सामंत गाण्यामधून त्यांनी शिंदेच्या शिवसेनेवर निशाणा साधलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय त्या गाण्यामध्ये की असुरांचा संहार करायला मशाल हाती, असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हम्म. काय ते
असुरांचा संहार करायला मशाल दे हाती असं त्यांनी म्हटलेलं आहे.
रेडे
शिंदेच्या शिवसेनेवर निशाणा साधलेला आहे गाण्याच्या माध्यमातून. ते गाणं लॉन्च झालंय आज.
नाही, गाण्यामधनं काय निशाणा बिशाणा साधला जात नाही. लोकसभेला बघितलेलं आहे त्यांनी, लोकसभेला ज्या पद्धतीनं फेक नॅरेटिव्ह सेट झाले तस ते त्यामुळं मुस्लिम बांधवांची आणि अन्य घटकांची मतं त्यांना मिळाली, म्हणून ते गाण्यापर्यंत तरी पोचलेले आहेत. जर ही परिस्थिती विधानसभेमध्ये अशी राहणार नाही हे देखील त्यांना कल्पना आहे. आणि मला असं वाटतं की गाणी बिणी ही लॉन्च होत राहतात, पण एक महिन्यापूर्वी शरद पवार साहेबांनी जी स्टेटमेंट दिली ती खरं आपण सगळ्यांनी बघितली पाहिजे. मी बघितलेली आहे, आम्ही सगळ्यांनी बघितलेली आहे. ते काय म्हणाले की मुख्यमंत्री मुख्यमंत्री पद हे संख्याबळावर ठरतं, पहिलं संख्याबळ येऊ दे, म्हणजे संख्याबळ येण्याची खात्री नाही. दुसरं ते असं म्हणाले की कुठच्याही पक्षाच्या माणसानं मुख्यमंत्री मी होणार आहे असं समजून चालणार नाही, म्हणजे तुम्हाला कोण मुख्यमंत्री नाही हे लक्षात आलं. आणि तिसरं म्हणाले जर संख्याबळ आलंच तर जे इच्छुक आहे तेच मुख्यमंत्री होतील याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे गाणी किती लॉन्च झाली तरी पवार साहेबांनी याचं उत्तर दिलेलं आहे.
पोवाडा होऊन जाईल. भविष्यात पोवाडा होऊन जाईल.
लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय सामंत साहेब, लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय की
चला माऊली,
मुख्यमंत्री पदावरून महा- महाआघाडीत काही फूट पडण्याची शक्यता आहे का?
शिंदेच्या मंत्रिमंडळातले मंत्री पाडणार असं म्हटलंय.
हा
भविष्यात पोवाडा होऊन जाईल तो.
मुख्यमंत्री पदावरून महाआघाडीत अं, महाविकास आघाडीत फूट पडण्याची शक्यता आहे का?
गाणे राहणार नाही. जी जी ती आप्पाजी.
नाही, महाविकास आघाडीमध्ये फूट पडेल न पडेल हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. पण हा प्रश्न कधी येतो? ज्यावेळी सत्ता येईल तेव्हा ना. पहिलं संख्याबळ आलं पाहिजे. आणि महायुतीच्या आम्हाला सगळ्यांना कॉन्फिडन्स आहे की आम्हीच परत सत्तेवर येणार, त्यामुळे त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा आम्हाला विचार करण्याची काय आवश्यकता नाही.
सामंत साहेब, लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय की एकनाथ शिंदेचे आमदार पाडणार असं त्यांनी म्हटलंय. लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय की जे नालायक आणि दारू गुटखावाले मंत्री डझन भर एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात आहे असं लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय आज.
लक्ष्मण हाकेने काय म्हटलं याच्यावर मी प्रतिक्रिया दिली पाहिजे असं काय माझ्यावर बंधन नाही.
चलो.